आज आपण बनवायला सोपे आणि खायला खूप मस्त खुसखुशीत खमंग फ्रेश मटरच्या पुऱ्या कशा बनवायच्या हे पाहणार आहेत. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुऱ्या बनवण्यासाठी इथं मी एक वाटी फ्रेश मटर घेतलेला आहे आणि मटर लगेच आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचंय. त्याच्यामध्ये नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि तीन चार हिरव्या मिरच्या घालायच्या किंवा मिरच्या तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त घाला. आणि लगेच आपण हे आता मिक्सरला वाटून घेऊया. पाणी न घालता वाटून घ्यायचं आणि थोडंसं जाडसर असं ठेवायचं, जास्त मोठ्याला पण ठेवायचं नाही, अगदी थोडंसं असं जाडसर ठेवायचं. तर हे पहा मी पाणी न घालता मिक्सरला छान वाटून घेतलेलं आहे आणि असं मस्त वाटून घ्यायचं. तर लगेच आता आपण पीठ मळायला घेऊया. तर इथे एका थोड्याशा मोठ्या भांड्यात मी तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता काही आपण सुके मसाले घालूया. छोट्या चमच्याने एक चमचा चिली फ्लेक्स घालायचे, एक चमचा जिरे घालायचे, एक ते दीड चमचे तीळ घालायचे. तीळ घालायचे त्यामुळे पुऱ्या खायला एकदम छान लागतात खमंग. एक चमचा गरम मसाला घालायचा आणि अगदी थोडीशी चिमूटभर हळद घालायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं. छोट्या चमच्याने एक चमचा धना पावडर घालायची, बारीक कापलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आणि लगेच जे आपण अगोदर मटर वाटून ठेवलेलं ते घालायचे. आणि आता अगोदर सगळं थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं. पाणी न घालता चांगलं मिक्स करून घ्यायचं म्हणजे पटकन सगळे मसाले छान एकजीव होते पिठामध्ये. तर हे पहा असं सगळं छान आपण एकत्र करून घेऊया अगोदर. आणि सगळं छान असं एकत्र करून झालं की थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. आणि पीठ आपल्याला थोडंसं घट्टसर मळून घ्यायचंय. आपण चपातीला पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळायचं. पीठ चांगलं घट्टसर मळून घेतल्यामुळं पुऱ्या छान फुगत्यात आणि जास्त वेळ फुगलेल्या राहतात. आणि मी एक वाटी मटर घेतलेलं तर त्याच्यासाठी त्याच वाटीने तीन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं. दोन्हीचं प्रमाण एकदम बरोबर होतं आणि खूप मस्त लागतात पुऱ्या खायला खमंग. आणि हे पहा मी मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि पाच ते सहा मिनिटं भिजत ठेवायचं. जास्त वेळ पण ठेवायचं नाही, फक्त पाच ते सहा मिनिटं ठेवून द्यायचं बाजूला. तर झाकण ठेवून मी सहा मिनिटासाठी बाजूला ठेवलेलं. तर लगेच आपण झाकण काढून घेऊया आणि परत थोडंसं असं मळून घ्यायचं एखादा मिनिटभर. आणि लगेच त्याचे थोडेसे गोळे बनवून घ्यायचे. तर अगोदर थोडेसे गोळे बनवून ठेवायचे असले तरी सुद्धा चालेल. थोडेसे जर गोळे बनवून ठेवले तर त्याच्यावरती काहीतरी झाकण ठेवायचं म्हणजे पीठ कडक होत नाही. किंवा जसं लागते ना अशा लाट्या बनवून घ्यायच्या आणि पुऱ्या लाटून घ्यायच्या. तर हे पहा इथं मी दोन लाट्या बनवून घेतलेल्या आहेत. तर लगेच आपण पुरी लाटायला घेऊया.
लाटीला थोडंसं गव्हाचं सुकं पीठ लावायचं आणि मस्त पुरी लाटून घ्यायची. पुरी लाटताना जास्त जाडही ठेवायची नाही आणि जास्त पातळसुद्धा करायची नाही, मध्यम अशी पुरी लाटून घ्यायची. आणि गव्हाचं सुकं पीठ जास्त लावायचं नाही, लागण असं गरजेप्रमाणे थोडंसंच लावायचं. गव्हाचं सुकं पीठ जर जास्त लावलं तर पुऱ्या तळीताना तेल खराब होतं. तर हे पहा अशा मस्त पुऱ्या लाटून घ्यायच्या. तर मी अशाच दोन तीन पुऱ्या लाटून घेते. आणि थोड्याशा पुऱ्या लाटेपर्यंत तेल गरम करायला ठेवायचं, म्हणजे तोपर्यंत तेलसुद्धा गरम होतं. आणि तुम्हाला जर सुरुवातीलाच थोड्याशा जास्त पुऱ्या लाटून घ्यायच्या असल्या तरी सुद्धा चालेल. दहा पंधरा पुऱ्या एकदम लाटून घ्यायच्या आणि एखाद्या ताटात थोड्याशा पसरवून ठेवायच्या, जास्त एकावरती एक ठेवायच्या नाही. आणि हे पहा इथं मी दोन तीन पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. आणि अशा मस्त लाटून घ्यायच्या, जास्त जाडे ठेवायच्या नाही आणि जास्त पातळ नाही. तर लगेच आपण पुऱ्या तळून घेऊया. तर तेलसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. तर लगेच तेलात पुऱ्या सोडायच्या आणि मध्यम गॅस ठेवायचा. मध्यम गॅसवरच पुऱ्या तळून घ्यायच्या, म्हणजे मस्त पुऱ्या तळत्यात. आणि तेलात सोडलं की वरून थोडंसं असं झाऱ्याने तेल सोडायचं आणि हलक्या हाताने पुरी दाबायची, म्हणजे मस्त अशी टम्म पुरी फुगती. आणि हे पहा किती मस्त पुऱ्या फुगलेल्या आहेत, एकदम मस्त फुगलेल्या आहेत टम्म. अशाच दोन तीन वेळा पुऱ्या पलटी करून घ्यायच्या आणि दोन्ही बाजूनी मस्त खमंग तळून घ्यायच्या. तर हे पहा मी दोन्ही बाजूनी मस्त अशा पुऱ्या तळून घेतल्या आहेत. तर लगेच आपण काढून घेऊया. आणि किती छान पुऱ्या झाल्या तर तुम्ही बघू शकता, मस्त टम्म फुगलेल्या आहेत आणि छान खुसखुशीत झालेल्या आहेत. तर राहिलेल्या सगळ्या पुऱ्या आपण अशा पद्धतीने बनवून घेऊया. तर हे पहा इथं मी थोड्याशा गरमागरम अशा पुऱ्या बनवून घेतल्या आहेत आणि एकदम मस्त झालेल्या आहेत खुसखुशीत खमंग. आणि पुऱ्या फुगल्यात सुद्धा किती छान तुम्ही बघू शकता. त्या पुऱ्या तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता किंवा बटाट्याच्या भाजीसोबत सुद्धा एकदम छान लागतात. अशा झटपट होणाऱ्या आणि खुसखुशीत खमंग फ्रेश मटरच्या पुऱ्या तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.